बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची येत्या 22 जूनला निवडणूक आहे. या निवडणुकीच्या प्रचारात उपमुख्यमंत्री अजित पवार दंड थोपटून उतरलेत. या निवडणुकीसाठी स्वतः अजित पवार यांनी ब वर्ग सहकारी संस्था मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रचारादरम्यान पाहुणेवाडी येथील ओम साई लॉन्स येथे आयोजित सभेत त्यांनी केलेल्या एका वक्तव्याची चर्चा सुरू झाली आहे. नेमकं अजित पवार असं काय बोलले की त्यांच्या वक्तव्याची इतकी चर्चा होऊ लागली, तेच या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, आपण पाहतात विषयच खास. तर अजित पवार यांनी आपल्या भाषणात धीरूभाई अंबानी यांचा उल्लेख करत एक विधान केलं. पंपावर पेट्रोल सोडूनच धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, असं विधान अजित पवार यांनी केलं आहे. सोशल मीडियावर हा चर्चेचा विषय ठरला आहे. मला सहकार टिकवायचं नसतं तर मी पेट्रोल पंप काढले असते का? माझी गोरगरिबांची मुलं तिथं लागली ना कामाला. पंपावर काम करणं कमीपणाचं नाही, असं अजित पवार पुढे म्हणाले. मी जर सहकार मोडायला निघालो असतो तर मी संस्था मोठ्या केल्या असत्या का? माझ्या खाजगी कारखाना काढायची माझी तयारी नव्हती. सरकारनं बंधनं घातली, पण आम्ही आमचे कारखाने कुणाला चालवायला दिले नाहीत, असंही पुढे अजित पवार म्हणाले. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक बारामतीच्या राजकारणात अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. अजित पवार यांनी स्वतः निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली श्री नीलकंठेश्वर पॅनल रिंगणात उतरल्याने ही लढत तिरंगी किंवा चौरंगी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अजित पवार यांनी धीरूभाई अंबानी यांच्याबद्दल केलेल्या याच वक्तव्याची चर्चा जोरात सोशल मीडियावरती आणि राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.